नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C N study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. तो विषय म्हणजे पंडित नेहरूंचं नेहरू हे आडनाव कसं पडलं. तर दोनशे वर्षापूर्वी म्हणजेच अठराव्या शतकामध्ये काश्मीरच्या डोंगरदऱ्याच्या भागातून समृद्ध मैदानी प्रदेशामध्ये हे कुटुंब स्थायिक झालं आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर फरुखसियर हा बादशाह बनला. तो काळ म्हणजे मुघल सत्तेच्या ऱ्हासाचा काळ होता. तर पंडित नेहरूंच्या पूर्वजाचं नाव होतं कौल. तर ते संस्कृत आणि फारसी भाषांचा अभ्यास असल्यामुळे त्यांना पंडित ही उपाधी, पंडित ही डिग्री त्यांना लागलेली होती. तर फरुखसियर दौऱ्यावर असताना फरुखसियरच्या आग्रहावरून सतराशे सोळा साली दिल्लीला या राजकौल कुटुंबाला आणलं गेलं आणि फरुखसियर बादशहाने एका कालव्याकाठी, कालव्याला हिंदीमध्ये नहर असं म्हणतात, तर एका कालव्याकाठी त्यांना राहायला घर दिलं, जमीन दिली आणि जहागिरी दिली. तर हळूहळू राजकौल हे त्यांच्या पूर्वजांचं नाव होतं, कौल हे त्यांचं आडनाव होतं. तर राजकौल कुठे राहतात, तर नहरच्या काठी राहतात. तर असं प्रघात पडता पडता राजकौल हे नाव बाजूला पडलं आणि नहरचं हळूहळू नेहरू झालं. तर कौल शब्द गाळून त्यांचं आडनाव हे नेहरू झालं आणि तेव्हापासून नेहरूच पडलं. तर त्यांच्या पूर्वजाचं नाव जे आहे, आडनाव, ते कौल होतं, परंतु नहरच्या काठी, कालव्याच्या काठी राहायला आल्यामुळं ते कुठे राहतात, तर नहरच्या काठी राहतात, तर नहरचं हे नेहरू झालं. तर अशा पद्धतीने हे आडनाव पडलेलं आपल्याला दिसून येतं. धन्यवाद.